बीडच्या आष्टी तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या पावसामध्ये शेकडो वृक्ष उन्मळून पडले, विजेचे खांब कोसळले तर अनेक घरावरील पत्रे देखील उडून गेले. बावी येथील वनवे आणि इंगोले यांच्या घरावरील पत्रे या वादळी वाऱ्याने उडून गेल्याने दोन्ही कुटुंबाचा संसार उघड्यावर आला आहे. घरातील संसार उपयोगी साहित्यासह साठवलेले अन्नधान्य देखील पावसात भिजून गेले. या कुटुंबासमोर मोठा पेच उभा राहिला असून प्रशासनाने पंचनामे करत तातडीने मदत द्यावी अशी मागणी कुटुंबियांकडून होत आहे.
पता होईन तेवढी बाया काय गरीबाला मदत करा म्हणून अख्खा पत्रा तर कसलाच राहिला नाही, उडून गेले.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव चिखली मार्गावर पहाटे अज्ञात वाहनांच्या धडकेत एक बिबट्या ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले आणि ठार झालेल्या बिबट्याला ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. बिबट्या अंदाजे तीन वर्षाचा असून नर जातीचा आहे. या प्रकरणी पुढील कारवाई वन विभागाकडून करण्यात येत आहे.
झालं काय सांगा?
आज सकाळी अंदाजे पाच सव्वा पाचच्या दरम्यान आम्हाला पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की खामगाव चिखली रोडवर गणेशपूरजवळ एक बिबट वन्य प्राणी खाम आपल्या वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलेला आहे. तर अशा माहितीवरून वनपरिक्षेत्र कार्यालयाचे कर्मचारी आणि मी घटनास्थळावर पोचलो. आम्ही घटनास्थळावर पोचलो असता सदर बिबट हा आम्हाला मृत्यू अवस्थेत आढळला. त्यानंतर आम्ही सदर जागेचा पंचनामा केला आणि बिबटला घेऊन आम्ही वनपरिक्षेत्र कार्यालय खामगाव येथे आलो. त्यानंतर आम्ही बिबटचा पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शवविच्छेदन करून घेणार आहे आणि सदर घटनेची आम्ही आमच्या रेकॉर्डवर नोंद करून घेतलेली आहे.
सर, बिबटचं काय वय असेल अंदाजे?
वय मला एक्झॅक्टली तर सांगता नाही येणार, ते डॉक्टरच सांगू शकतील, पण अंदाजे मला वाटतं तीन साडेतीन वर्षापर्यंत असावं.
ठीक.
बांगलादेशातील रवींद्रनाथ टागोर यांचे ऐतिहासिक ठिकाण असलेल्या जागी जमावाकडून तोडफोड करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ डोंबिवलीत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले असून यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
नंदूजी, काय सांगाल, आज तुम्ही अ, धरणं आंदोलन करताय, काय?
थोर लेखक, थोर कवी, स्वतंत्र सेनानी स्वर्गीय श्री रवींद्रनाथजी टागोर यांचं निवासस्थान असलेलं कचरी बारी बांगलादेशमधील ठिकाणी ऐतिहासिक असं ते ठिकाण होतं. त्या ठिकाणी काही जमावाने, तिथल्या बांगलादेशच्या जवान जमावाने तिथे तोडफोड केली, त्याबद्दल हा निषेध मोर्चा आहे. म्हणजे तिथली जी सरकार आहे, ही सरकार तिथल्या ऐतिहासिक ऐतिहासिक पुरुषाला सुद्धा मानत नाहीये.
तिथली तिथली सरकार ही आपल्या संपूर्ण भारताच्या विरोधात असं ते दाखवत आहेत. त्यामुळे संपूर्ण त्या तिथल्या सरकारचा आणि ज्या जमावाने तोडफोड केली त्या जमावाचा आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्ह्यातर्फे निषेध करत आहोत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील ठाणे महापालिकेच्या धर्तीवर क्लस्टर योजना राबविण्यात यावी यासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वात केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेण्यात आली. यावेळी ही क्लस्टर योजना महापालिकेच्या प्रत्येक प्रभाग पायलट प्रोजेक्ट म्हणून राबविण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचा सकारात्मक विचार केला जाणार असल्याचे आश्वासन आयुक्तांनी शिंदे गटाच्या शिष्टमंडळास दिले आहे.
सूचना केली की अ, ठाण्याचे जे माजी आयुक्त होते त्यांच्यासारखा तुम्ही रस्त्यावर उतरा आणि जी समस्या आहे ती सोडवा. काय तुमचं म्हणणं?
नाही नाही क्लस्टर योजनेबाबत आज आमदार आपले राजेश मोरे साहेब, राजेश कदम साहेब असतील, आमचे महिला आघाडीच्या पोटे मॅडम असेल, वाघ मॅडम असेल, सर्व नगरसेवक आमचे या ठिकाणी आज कल्याण डोंबिवलीचे भेट घेण्यासाठी आले आणि क्लस्टर योजनेचा विषय घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. यापूर्वी आम्ही चर्चा केलेली आहे की ज्या कल्याण डोंबिवली शहरामध्ये क्लस्टर राबवण्यासाठी ज्या ज्या परिसराची पाहणी करून त्याचा सर्वेक्षण करून त्याला बायोमेट्रिक सर्वे होणे आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून जे क्लस्टर योजनेत त्यांनी समावेश केलेत आणि जे केलेले नाहीत ते समावेश करून घ्यावेत आणि प्रत्येक प्रभागात एक पायलट प्रोजेक्ट तातडीने राबवणं आवश्यक आहे. मग सिडको असेल, म्हाडा असेल, प्रायव्हेट डेव्हलपर असेल, या माध्यमातून केलं पाहिजे. जसं आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यामध्ये जे क्लस्टरचं मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट सुरू झालेली तीच कल्याण आणि डोंबिवलीमध्ये झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. आणि आपण जो विचारलेला प्रश्न आयुक्तांना आहे की जे आता अतिरिक्त आयुक्त आहेत, उपायुक्त आहेत, अधिक इतर अधिकारी आहेत, त्या सगळ्यांनी रस्त्यावर उतरून या शहराचा कायापालट केला पाहिजे. यासाठी ते आपण सक्षम झाले पाहिजेत आणि लोकांना काम दिसलं पाहिजे, ही मागणी आम्ही प्रमुख केलेली आहे. सिडको आहे, म्हाडा आहे, प्रायव्हेट मोठे डेव्हलपर असतील ज्यांना त्या भागाचं सगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हे झालं पाहिजे. तसं यांनी सांगितलं पुनर्विकास काही ठिकाणी रखडला आहे, तर तो काही म्हाडाचे प्रोजेक्ट म्हाडा ताब्यात घेऊ शकते ना, आणि म्हाडा त्याचं संरक्षण करून तातडीने त्या ठिकाणी जर काही अडचणी असतील ते प्रोजेक्ट करणाऱ्या विकासकाला तर ते तातडीने त्या ठिकाणी म्हाडाने डेव्हलप करावी, ही पण मागणी आमची आहेच.
डोंबिवलीमध्ये गुरुवारी संध्याकाळी शिवसेना ठाकरे गटाची बैठक आयोजित करण्यात आली असून या निमित्ताने शिवसेना ठाकरे गटाने जागोजागी झेंडे लावले. तसेच डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती झेंडे लावण्यात आले होते. याची तक्रार शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी महापालिकेकडे केली आहे. या तक्रारीनंतर कारवाई करीत महापालिकेने चौकात लावलेले झेंडे काढले. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी सांगितले आहे. एकीकडे शहर स्वच्छ नाही म्हणून पाहणी करायची आणि दुसरीकडे झेंडे लावून शहर विद्रूप करायचे. जिथे झेंडे लावायचे तिथे लावा, असा टोला राजेश कदम यांनी शिवसेना ठाकरे गटाला लगावला आहे.
काय तुमचं म्हणणं आहे?
एका ठिकाणी प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवर सांगायचं शहर अस्वच्छ आहे, शहर घाण आहे, त्याच्यावर लावलेला कर कमी करा, आणि दुसरीकडे शहर अस्वच्छ करत फिरायचं. ही उबाठाची म्हणजे नेहमीची पद्धत आहे. उबाठाने आज जाणीवपूर्वक जिथे महाराष्ट्राचं आराध्य दैवत नव्याने वसलेलं आहे डोंबिवलीच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक, पूर्वीचा घरडा सर्कल, या छत्रपती शिवाजी महाराज चौकाला चारी बाजूनी स्वतःचे झेंडे रोवले होते. झेंडे जिकडे रोवायचे तिकडे रोवा ना, छत्रपती शिवाजी महाराज चौकावर का रोवतात? शहराचं विद्रुपीकरण करू नका ही त्यांना विनंती होती आणि त्याची तक्रार आम्ही महापालिकेकडे, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिकडे पुतळा स्थापन झाला तेव्हा महानगरपालिकेने तो परिसर सुंदर आणि स्वच्छ केलेला आहे. आज तो परिसर एक डोंबिवलीची शान बनलेला आहे आणि अशा परिसराला आपले झेंडे गाडून तिकडे काय होणार नाही, साध्य होणार नाही. शहर अस्वच्छ होत आहे. एकीकडे जायचं शहर अस्वच्छ आहे, कुठेतरी काहीतरी पाहणी करत दाखवायची, म्हणजे पूर्वी काय केलं नाही आताही काय करणार नाही, ह्याच्या पुढे काय करणार आहे ते दिवे किती लावतात ते दिसून येतं, ते त्यांनी तो प्रयत्न करू नये. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.